सकाळ सकाळी एवढं तोंड फुगून भांडी कसा काय झालं?
काय झालंय भांडे घासायला? घासायला भांडे, तोंड कशाला फुगू? तुम्हाला काय काम आहे तेवढंच.
हात दुखायला तिचा, हात दुखायला तिचा, हात चोळू चोळू.
हो तेवढं कशाला करते ना. म्हणलं मोबाईल चिवडू द्या की रातभर इळभर दमत नाही तर काय नाही मोबाईल चिवडून.
काय मोबाईल किती बी करावं, काय होतं.
हो पुन्हा म्हणायचं तोंड फुगवाय काय झालं, असं कराय काय झालं, तसं करायला काय झालं, तेवढं लय बोलायला येत आहे त्यांच्याजवळ, लय बारीक कळ आहे पण कळत नाही त्यांना, काय माहिती नाही का दुखतोय का नाही ती. उगा आपलं नाटकानं बोलायचं माणसाला.
रात्री हात तिचा चोळीन म्हणलं, चहा प्यायला मध्ये गेला तसाच राहिला. जरा हात लावून ती थोडस ती औषध लावून वळाईल म्हणलं, बाटली आणलेली आहे ती.
त्यानं नाही वाढला हात, त्यांच्या मागं लागून लागून त्यांना बडबड करून पुन्हा त्यानं हात वाढलाय.
हा कशी त्याला
मीच मलम लावलाय माझी मी. त्यांना मोबाईल कुठे टाइम भेटतोय आता, मोबाईलच बघत बसा, बघू ती खायला देतोय का आता, मी बी देत नाही करून खायला.
नाही होय तोळा तुझा हात.
चोळला की पुन्हा तासाला. माणसाला कसं असतं या, तुम्हाला कसं भूक लागल्यावर लगेच माणूस करून देताय खायला, तसंच असतंय दुसऱ्या बी माणसाचं.
जीवा भावाचं ओळखी जावं र,
भूक लागल्याबरोबर कसं मागताव
जीवा भावाला आलेलं ओळखावं लागतंय.
मम्मी, ए मम्मी, मला आंघोळीला पाणी का गं ठेवलं नाहीस? मामी, मला नाश्त्याला पोहे केलेत का ग?
तुम्हाला का नाही? उठते पारश काम ही सगळं ठुते, इथून तिथून झाडलो ठुते, भांडे बिंडे घासायचे ठुते, तुला आंघोळीला पाणी ठेवून देते, तिला नाश्त्याला करून देते. ते डोकं बघ कसं झालंय भीज झाल्यावर. आणि आली झोपेतून डोळे उठून चोळीत विचारीत, एक जण म्हणतंय पाणी ठुलं काय, एक जण म्हणतंय नाश्त्याला दे. तुम्हाला उठून रविवार हाय गडे, आता 8 वाजून गेले तर उठावं, कुठलं एक अर्ध काम करावं, ती नाही कळालं तेवढं. उठल्या उठल्या पाणी ठुल्याला आणि खायला नाश्त्याला काय केलंय तीच बरं कळत आहे तुम्हाला मागायचं.
त्याच्या पोटात आगीचा पाऊस पडला खायला सकाळ सकाळ. कामा धंद्याला नाही तर तशा धजत मरत नाही तर गिळायला तेवढ्या मागा येते.
ए सुनबाई, आज पाणी पिणी ठेवलंच का नाही? मला जायचं की राणा माळात कामा धंद्याला. हा, पाणी सुद्धा ठेवायला ह्यांच्या जीवावर येते सुमायच्या. आणि हे आणलं का आणि ते आणलं काय, लय विचारतात सासऱ्याला. बायको तर हे आहे लांब लंगडी का आंधळी होऊन बसली, नुसतीच बोलत या, करक भरली या. लोकाला तर म्हणते मी लय हात चोळी ना पाय चोळी, नवऱ्याची कंबर करक भरली आहे का? त्याला कवा हात लावायचा माहिती कंबराला? हा, नुसती तुझं बोलत वाटा वाटा वाटा.
उठलाव का तुम्ही आता पाणी ठुलय का म्हणून विचारायला? ती म्हणती मला पाणी ठुलय का, त्या म्हणत्या आता मला नाश्त्याला झालंय का. काय बाबा माणसं एक एक सगळं एकाच माणसाला मागायले की एकाच माणसाला मागायले. मर्दाचा माझा हात दुखायला हाय का मला काय आराम करायला? काही उठून आले 8 वाजू तर झोपून झोपून माय म्हणलं उठून नाही यावं तर घरी तवर कवर बी उशीर होईल म्हणलं कामाला सगळ्या. पण म्हणला ना होत राहू दे, तुझं दुखायलंय खुपायलंय करताव आमचे आम्ही. तुम्ही तर लय होत वय ना दुखायला तरी म्हणताव हा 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 काय काय दुखत आहे तुमचं, काय दुखत आहे, उठा.
काय होतंय का तुम्हाला? तरण्या धावत मरणाचं खाताव खातावन म्हणता हे दुखायलं ते दुखायलं. काय कामं सांगितले सासू सासऱ्यानं की नाटकं करता सकाळच्या रामधर्माच्या पाड्यात बोलायला ढावत नाही त्या सुगरण. एक तर उठली नाही आणि एक झोपीतून.
ते आमदाराची लेख आहे की ती कशी उठल?
एक आमदाराची लेख आहे का जमदाराची लेख आहे? हा, तिला काय लेकराच्या अवघड उठणं व्हाय नाही. तिला काय सांगायचं जावं तर लयच बोलत पुन्हा. आणि माझं लेकरू आहे की माझं लेकरू आहे की करते. काय म्हणावं तिला आता? काय भांडावं का हाणावं जाऊन का मारावं का शिव्या द्यावं? सांगा जा की जरा सासू आहे जरासं.
कशी नाही सांगायचं कुणाला, काय सांगायचं तर राहिलं नाही आता.
हो
काय कोण आपलं ऐकायला खरी चराट्याचं तर ज्याच्या त्याच्या मनानं हुशार आहे ज्याची ती सगळे ही आहे. तर काय अडाणी आहेत का कुणी सांगायला आणि करायला? आता सांगून घ्यायचा काळ राहिलाय का ते?
नाही, पण सासू आहे जरा सांगावं लागतंय.
आमचा होता. हो हो, कुणी विचारेना तिला, कुणी हाताना तिच्यावर.
माय म्हणा मग तुला काय तोंड आहे का? मग मी घेते लेकरू. माय म्हणायचं उठ कामधंदा कर. हां, तेवढे बी कळत नसते का तुला सासू म्हणला मला?
हो हो, तेवढंच राहिलंय आता म्हणायचं करायचं,
हां, काय त्या सुनायलाच मी बोलू महागारी उपारतं काय करतं?
काय बोलायचं नाही.
हां.
जी माणूस चलवून घेत आहे त्याच्याजवळच बोलून धावताव आणि जी चलवून घेत नाही त्याच्याजवळ काय बोलत नाही, शांत बसताव. 2-3 दिवस झालं माझा हात दुखतोय, आले का कुणाच्या वाचाला? राहू दे गडे, अगर कामधंदा करतीस, घरातल्या कामधंद्याला बी माणूस उभं लागतंय, जा बरं पटकन जाऊन दवाखाना तरी करून ये, तुझ्या हाताला आराम पडल, काय होईल. किती दिवस झाले आज महिन्याच्या घरात आलंय मला महाग रगडीत येतं. महागल्ली कळंबला गेला, ती म्हणले आपण गावात गेल्यावर करू. उशीर झाला माय म्हणलं राहू जा करायला, म्हणलं काय एवढं आवडा दुकाना झालाय म्हणून आजू काना महाग टाकलं, म्हणलं एक अर्धी गोळी खाऊन करायला येईन कमी. पुन्हा नंतर त्याला आता दवाखान्यात लेकराला ऍडमिट केलं. माय म्हणलं आता अनिशानं आला म्हणलं तर तिथं तरी दावावं म्हणलं, दवाखाना उडकून बघावं करावं हाताला. तर 3 दिवस होता, पण 3 दिवसामध्ये एका बी दिवशी म्हणले नाही तर की इथं तुमचा हात दुखतोय, अगं हात दुखायला जाऊन इथं करून या दवाखाना, कुठं पैसे देतो ती नाही. आणि पुन्हा माणसाचं बोललेलं दिसतंय आणि दुखायला दुखायला म्हणलेलं दिसतंय. हा म्हणत ना हो जाकच म्हण, तुम्ही बी म्हणत ना हो, तुम्ही बी तुम्हाला बी वाटतंय नुसतं बोलती बडबड करते, उगा आपलं माझं शरीर दिसतंय डबल हाडाचं म्हणून तुम्हाला वाटतंय काय दुखतंय, खाती पिती आणि काम करते, उगा नाटकं करते. या तसले नाटकं करायचे असते तर झोपूनच राहिले असते, अशी उठून कामाला आलेच नसते दांदाना.
ए बाई, बडबड बंद कर, लवकर हे काम उरक आणि लवकर पाणी ठेवून नाश्त्याला आम्हाला काहीतरी चांगलं कर. भूक लागली आम्हाला इथं.
हो तुम्हाला भूक लागली का? जा तेवढा पॅसेज पुसून घ्या, गॅस घासून घ्या, मग तुम्हाला देते नाश्त्याला करून पटकन. हुकुम सोडीतच आला उग झोपीतून उठून डोळे चोळीत. काय सपना बिपना खाऊ का काय ग तुम्ही?
बिस्किट तुला आणून देऊ का नको?
मग काय मला एकटीलाच खायला लागतात का? आणले तरी नाही आणले तरी.
तुला काय दवाखान्यात जाऊ नको म्हणलं होतं का? तुला किती बऱ्या म्हणलं चल दवाखाना बघ तिथं कुठं असल नसल. हा, मला तरी काय माहिती असते का तिथं त्या आंबाजोगाईत कवा मी हिंडले फिरले का काय केलंय? तुला किती बऱ्या म्हणलं चल बरं दवाखाना कुठं आहे ती हुडक, चल तुला दाखविते दवाखान्यात.
काय लाज नसल्याने बोलत ग. हा, खिशातला पैसा काढून द्यायचा म्हणलं की जीवावर फाशीला दिल्याने करतेस सुनायला.
हा, तिला म्हणलं होतं का नाही? तिला विचारा बरं.
हा, आणि कचकून म्हणावं लागतं सुनायला, धरा ग मायानं जा बरं दवाखाना करा. आणि कचकून सकाळनं काही बी मागा जावं सुनाला, काम धंदा पाणी ठेवा, भाकर खायला द्या.
आता माझ्याकडे बा काय नसतंय तर काय आता जेव्हा मला देईल ते तेव्हा माझ्याकडे बी असतंय.
हा, चिकन तिकून. हा, उगं पगारीतला रुपया न ग म्हणते सुनायला द्यायचा. उगं जवळ त्या कमरात ठेवून ठेवून त्या पिशवीत ठेवून ठेवून उगं उगं मलपतीत.
हे असे शंभरानं पन्नासानं शंभरानं पन्नासानं न्यायला ठेवीत आहे की.
नाना,
हा, हाय का नाही?
घरातल्या माणसाला आहे का नाही?
नाना,
पण बरं आहे मग तो
चोरून घेणाऱ्या माणसाला ठेवते की आणून तिने.
बरोबर आहे की.
त्यात गुन्हाची तू.
नाना, तुम्ही इतकं बोलायला लागला हो.
हा,
ऐकायला जसं पैसे देता तुम्ही तर कुठे देता हो नाना?
मी नाही देत
ना ना बॅलन्स मोबाईलला 3 दिवस झाले.
बघा की ह्याला दिलं तरी सारखं, नाही दिलं तरी सारखं. सदा नाही तोंड्या भागूबाईवानी नसून नाही लागतं या.
त्याला आणि त्याला पैसे मागण्याची काय गरज आहे का? एवढे मोठे पैसे येतात का नवऱ्या पैसे? काय त्या सासूला याच म्हणे तिचं का तोंड आणि ती तसलं घेऊन तिच्याकडे जाते मागायला पैसे. हा, ती काय ते पैसा रुपया काढत नाही बटव्यातला तिच्या. ही चोरून कुणी बी नेते तिच्या पैसे बसती माझ्या नावानंच बोंबलत, तुम्हीच दिले तुम्हीच नेले करीत. कोणीचे पैसे नेते चोरून सांगते मोठ्यापणानं. तुझ्या तुझ्या नवऱ्याला मागायचा पैसे, तुझ्या नवऱ्यापाशी पैसे असते तर. हां, उगाच पान उतारा करून घ्या जाऊ नको त्या सासूकून. माझ्याकडे असल्यावर तर मी देतोयच की.
बया माझा नवरा, माझ्या नवऱ्याकडे आपू खाऊन जीव द्यायला पैसा असतंय का? मी शिलाईतलं इकडून तिकडून करते या, त्यातलंच असतंय माझ्या माग, मला 50 दी, मला 100 दी. त्या आईच्या माग असतंय अजून, आई 100 दी 50 दी. 100 माणसाकडे हात पसरीत येतात, त्यांच्याकडे काय पैसे मागू मी? नाही का माझा जीव जायचा त्यांच्याकडे पैसे मागून मागून. मग तर
त्याच्यापाशी काय असतंय? उघड्यापाशी नागव गेलं आणि साऱ्या रात हिवानं मेलं. कवा त्याच्याकडे पैसा येतोय कशाचा?
तुला एक पगार पाणी येते म्हणजे एवढं चुरू चुरू बोलत जिबली ग.
हा, तुम्हाला नाही आहे तुम्हाला?
हा, कुणाला मी देतो, सोनाला देतोय, लेकाला देतोय, नातरुंडाला देतोय, सगळ्याला देतोय मी 10
काय देत ना हो, बॅलन्स करा.
आणि मी कोणाला देते?
5 10 5. तू कुणाला देत नाही.
दानधर्म करते का कुठं निघून ते?
तुझे सारे चोरून पैसे कोणी बी घेते, म्हणूनच तू बसतीचा अर्धा तर बोंबलत.
मग घेऊ परत चोरून घेते.
हां,
झाडा असे कपडे जरा चांगले आणि तसं झाडा जरा.
अगं मला वाटत नाही बाहेर आता आपला नवरा म्हातारा व्हायला लागलाय, गवत काडी आणतोय.
आणि मी काय तरणी व्हायले का?
हा
मी तरणी व्हायले.
कामाला धंद्याला कशी सांगतेच कना कना कना. ही नातरुंड हाय सपक तोंडाची आली, तिला बघा, तिला काम धंदा काय म्हणते मला, ना ना मला लवकर उठू जा पहाटच कशाला गमाय भांडे कुंडे घासले मला गाडी खेळायला द्यायचा.
झाड
हा सांगा आम्हाला काम, बसते तुमच्या घरातलं काम करीत. सुना ठेवा आधार नातीला सांगा काम, मरता आम्ही काम करू. तुम्हाला दुखायला तरी कळत नाही की मरा म्हणतात पण काम करा. 3 दिवस जीव घेतला की माझा माणूस दवाखान्यात गेल्यावर तरी बी किती काम करायचं
काय तुला 3 दिवस जीव घेतला होय का?
विचारा की लेकरायला.
अर्धा अर्धा किलो तुला चिकन आणून खाऊ घातलं की हा
काय खाऊ घातलं तर रक्त तरी हो दिलं का? सगळं उलटून काढायला लावलं.
म्हणजे कसं रक्त होईल.
हा
मग काम केलं तर नसतं बोललो. तो खाऊन इतकं मोठं खाऊ आणून खाऊ घालून काम करायला म्हणले मी नाही करीत काम, म्हणलीच का नाही?
काय ना ना खोटं बोलतात काय? कोण करत होतं का काय? माझा बाप येत होता तिकडून काम करायला.
एक ही नातरुंड करत होते माझी, ही दोन नातरुंड करत होते.
तुमच्या नातरुंडा सांगते की काम केलंय का नाही सांग माय जानू.
हा म्हणून सांगायला काय सांगते जानू?
धुणं करायचं, भांडे, आणि ना तुम्हाला स्वयंपाक करून कोण द्यायचं खायला?
कोण
मागून आणून खात होते ते.
स्वयंपाक करून तुम्हाला जेवण कोण द्यायचं?
रस्त्यात जायचे रस्त्याला.
खाल्लं की नाही तुम्ही? खाल्लेल्या शिळ्या भाकरी मी खाल्ल्या 2-3 दिवस.
जरा लाजा जरा जीवाला, खाल्ल्यावर तरी खोटं बोलू नाही.
अगं काय खरं नसतं नातरुंडाचं पातरुंडाचं, खरं जुनं ते सोनं असतं. माझी बायको नुसतं 5 पकवानाचं सकाळ सकाळ मला खाऊ घालत होते.
बरं ते जाऊ दे, पण तुम्हाला मी खाऊ घातलंय की
3 दिवस तुम्ही मला वाळले तुकडे खाऊ घातले. माझी बायको नुसतं अशी सकाळी उठणार की लगेच हे टर चपात्या फुगलेले की टर भाकर फुगलेली गरम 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 खायला देते या रोज.
गहू हायचा का बघा खायला, तर चपात्या खाणार.
आहे का माहिती तुम्हाला काय?
मग काय किती खोटं बोलता हो नाना.
मग किती ताजं काल घालते माझी बायको 5
कधी खाता होणार तुम्ही?
ताजं ताजंच खाऊ घालते.
पकवान गरम गरम खायला.
पाच पकवान तर वेगळं वेगळंच असतो.
खायला नाव घेऊन आहे माझ्या बायकोचं आणि तुमच्या नातरुणाच्या मागं लागलो 3 दिवस मला वाळले तुकडे तुम्ही चारले.
हो
तुम्हाला हायता का घरी गहू खायला, टर फुगलेल्या चपात्या खायला? आपदाय लाव की चपात्या खायला ते लेकरं आले किलसायले मरणाचे, किल जायले चपात्या वाचून. भाकरी केल्या की नाकतोंड मोडीत येतं, भात केला की गप्पा गप्पा खाऊन घेते तर चपात्या नाहीता म्हणून, नाही तर शिळ्या चपात्या चोरू चोरू ठेवते तर माझ्या तर लेकर
ठेवू द्या त्याला, तसंच पाहिजे.
माझ्या पुरतं मला पुरते.
असलं की खायचं नाही, नसलं की लय हुडकायचं.
म्हणती तर वर फुगलेल्या चपात्या माझी बायको मला पाटच खाऊन घालती, खाऊ घालती. पाणी ठेवायला होत्यात बघा तुम्हाला पाटच.
4 टाइम चहा पिते तर बिस्किटाचा गाळ करू करू गाळ करू करू आणि 5 वाजता भाकर खाते तर ते पाट चपाती कवा खाते बाबा.
ह्याच्यात काढा की बरणीत काढा की ती सगळी.
नुसतं चहा लागतंय बिस्किट आहे संगट लहान लेकरं वणी, आणि नुसता गाळ करते तर ते गिलास असा कडक करते घासायला.
अगं तिथे नाना चौथ्या दिवशी.
आले आले आईच्या हातात पाच पकवान खाल्ले की.
मीठच कडक भर काढ त्याच्यातच.
हो, 3 दिवस आम्ही शिळ्या भाकरी चारल्या, पाचव्या दिवशी त्यांनी लय 5
ओय.
हा.
पकवान खाल्ले. पाचव्या दिवशी भात खायला भेटली होती का ना?
मला आज गपचूप 2000 रुपये द्या दोघं बी मिळून, मला करू द्या हाताचा दवाखाना. काय झालंय काय नाही मला बघू द्या, काय कुठं पेचलाय का काय झालंय का, गॅप बी पडलाय लय दुखायला या, नाही तर मग मला माझ्या माहेरला जाऊ द्या, सांगायले तुम्हाला बघा.
हे बघ, एक नाम केसवा माहेरला गेलेला परवडल, जा माहेरला.
हो मामी, तुम्ही माहेराला जायचं, तिथं तुमच्या मायबापा तुम्हाला चांगला दवाखाना हे करते ना, हात नीट करून यायचा, परत एकदा काम करायचं, परत तसंच करायचं. हे काही दवाखान्यात नेत नाही तुम्ही, तुमच्या मायबापाकडे जायचं, अंग नीट करून यायचं सगळं, परत एकदा काम करून परत तसंच करून घरी
कामाला यायचं डबल जायचं.
तसंच असतंय सासर वासनीला, तसंच असतंय.
हा काय सासर वाचलेला असतंय.
दुखायला खोपायला की माहेरला लावायचं, तिकडून नीट होऊन आलं की अजून इथं काम कराय घोड्यावाने तयार व्हायचं.
हा
हे असंच असते, ही जुनी प्रथा आहे, हे काय नवीन आहे का?
दवाखान्यात तुम्हाला न्यायचं नाही एकदा बी.
काम तुमचं करा आणि दवाखाना तिकडे जाऊन का करा आणि तिकडून का नीट होऊन तुमच्या डबल इथं कामाला या. काय माझ्या मायबापाला तुम्ही काय बोली बिली केली होती का? दुखायला की तुमची लेक न्यायची, दवाखाना करायचा, नीट करायची आणि आमच्या इथं आणून कामाला सोडायची म्हणून. अशानं नसतंय घर परपंचात चलत, एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी करण्यानं सगळ्याला समानच करावं लागतं या.
सगळ्याला समानच करते की मी, कुणाला एकाला अंगाशी आणि एकाला जागाशी कर
मग कुठं म्हणाला मला माहेरला जाऊन केलेला दवाखाना परवडल?
नाही. आता तुम्ही केला तरी तसंच करताव कडकड, नाही केला तरी कडकड करताव. आमच्या खाल्लेला अंगी लागू देत नाहोत.
वय केल्यावर आता दुखायल्यावरच माणूस कडकड करतोय.
मग मग त्याच्यामुळं तुम्हाला तसं म्हणावं लागतंय. मग जायचं दवाखाना करायचा, यायचं चांगलं घोड्यावर होऊन.
माय बापानं पुन्हा धाडलं तर पाहिजे का? पुन्हा म्हणतेला
गाडीत असे नाही तर काय वाळवून खार घालतील का तिथं तुमचा?
तुम्हाला बरं लागलं, तुम्ही सोकलाव, आम्ही इकडं करून खाता खाता आमचे जीव चालले आणि तुम्ही एवढे सगळे माणसं असून तुम्ही दवाखान्याला अजून इकडे यायला परत फिरू फिरू मानल्यावर चांगली माया ना, तुम्ही लग्न करून देऊनच आमचं काम चुकलं का काय?
सगळे
मग नवरे करून देऊ, मग असं तुम्ही इथं करून खाल्लं असतं तर परवडलं असतं की मग.
असं कुठं झालंय का जगात?
मग तसंच दवाखाना करावा लागत आहे. जगात झालं नाही, होत बी नाही, झालं बी नाही, आम्ही कुठं म्हणताव झालंय म्हणून, पण आता तसं म्हणल्यावर
नाही म्हणलं, असं कुठं झालंय का जगात? काय नसतंय, जे आहे तीच खरं बोलतो आम्ही. डायरेक्ट माहेरला जायचं, नीट व्हायचं.
आता नाही राहिलं माहेरला जायचं आणि दवाखाना करून यायचं. आता सगळं निघालं जिथल्या तिथं सगळं करायचं. पहिलं होतं तुमचं, गेलं आता झालं पहिलं.
त्या घराचा कानूनच उलट आहे.
कानून सगळा उलटा आहे.
माझी आजी आहे पण खरं सांगते, माझी आजी आहे पण खरं सांगते, या घराचा कानूनच उलट आहे.
2-3 माणसं आहेत आता सारा उरपाटाच आहे.
तसंच आहे.
चला रेशमा आपण
काय कानून उलट आहे, सगळा सवासाच आहे.
अगं लोक काय म्हणतात, तिथं काम करून आली तर इथं दवाखान्यात आली माय बाबा करते किती काय म्हणतात त्यांना लोक
बघा आता उगाच तुम्हीच बघा.
माय बापा नेत असेच मयाच्या कुर्तीनं.
नाहीत नेत माय
मग तुमचे मायबापच नाही चांगले खटकावणी आहेत.
का म्हणून आमचे माय बाबा चांगले आहेत की,
हो.
चांगले आहेत आमचे मायबाप पण एवढं
उलट आमचे माय बाबा चांगले म्हणायचे ह्यांना इथं दिलंय.
बरं हाय दम तर त्याला नेऊन सोडा बरं, मग जाऊ द्या.
<laughs>
नाना त्याला आजच्या आज नेऊन सोडा, जाऊ.
बायको अशी चुरू चुरू ती म्हणून मी काय ठेवलेलं आहे जवळ इसकी तिथं दाब आहे तोंड असं
इसकी.
हो.
दाबीत असतोय मी. गाप म्हणलं की गप बसते.
मी तर
तिथं दाबत असतात ती तुमचं दाबी तिथं.
इसकी तिथं जाते.
तुला ठाऊक काय आता?
माझं दाबते मी काय बाई फी आहे का मग दाबून घ्या.
उगा सरपंच जाळू नका पाण्याला, एक तर तुझ्या भाकरीला लाकडं राहतं.
हा आहे का
पाणी ठुलं माय पहाटच उठून.
सर पण मरणाचं आहे तिकडे.
मरणाचं ऊन पडलंय, गरमायलं या.